नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे आपल्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर हा भोपळा आहे, हा भोपळा मोस्टली उपासाला खाल्ला जातो, जसं की एकादशी म्हणा, तर जास्त करून हा एकादशीला खाल्ला जातो. तर चला आपण यापासून काहीतरी वेगळं बनवूया. रोजच्या जेवणामध्ये आपण याचं काहीतरी बनवू शकतो का हे बघायचं आहे. तर चला आपण सुरुवात करायची आहे. यासाठी आपल्याला बारीक बारीक याचे पीसेस करून घ्यावे लागतील. याचा वरचा भाग आपल्याला काढायचा आहे, चाकून काढा किंवा पिलरनं काढा, जसं शक्य असेल तसं. त्यानंतर आपण याचे असे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. चला तर सर्व भोपळा आपला कापून झालेला आहे. आपण आता साईडला ठेवून पुढचं प्रोसेस करायचं आहे. चला तर अर्धा किलो भोपळा आहे, तर त्याप्रमाणेच आपण यामध्ये साहित्य टाकायचं आहे. आपण एवढ्या हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. ह्या मिरच्या काय जास्त तिखट नाहीत, तसंही हा भोपळा थोडाफार गोड असतो, तर जास्त गोड पण भाजी आपण खाऊ नाही शकणार. तर थोडीफार तिखट गोड तिखट गोड थोडी छान लागेल. त्यातमध्ये टोमॅटो पण आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा टाकायचं आहे, त्यामुळे काय होईल की ट्रिपल स्वाद येईल, जसं की आंबट गोड आणि तिखट. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हे अद्रक आणि लसूण. तर हे 7-8 लसूण पाकळ्या आहेत आणि थोडंसं अद्रक आहे. अद्रक कधीही लसणाच्या अर्धा टाकावा, म्हणजे एक पट लसूण असला तर अर्धा पट अद्रक टाकायचं आहे. मिक्सीमध्ये फिरवून घ्यायचं आहे. चला कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. तर तेलाची जास्त आवश्यकता नाही आपल्याला यामध्ये. तेल छान गरम झालेले, यामध्ये आपण राई आणि जिरे, मोहरी आणि जिरे टाकायचं आहे. याबरोबरच आपल्याला हिंग टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. 2 छोटे छोटे कांदे होते, छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे. भाजी तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला फार आवडेल, तुमच्या परिवाराला फार आवडेल. याबरोबरच आपण हा कढीपत्ता टाकायचा आहे. तर कढीपत्ता छान धुवूनच टाकायचा. कढीपत्ता कधीही कांद्यामध्ये टाकावा, यामुळे काय होईल की कढीपत्त्याचा कलर जसाची तसा राहतो. डायरेक्ट तेलामध्ये टाकल्यानंतर कढीपत्ता काळा पडतो, त्यासाठी आपण हे प्रोसेस करायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझे पुढील येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. तसंच फेसबुक, युट्यूब, इंस्टाग्राम, ट्विटर इथं पण फॉलो करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल की माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. मीडियम हीटवरती आपण हे प्रोसेस केलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये 2 टोमॅटो आहेत, थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. नंतर आपल्याला वरती पण टाकायचंच आहे. पण आता एक झाकण लावून ठेवायचं आहे. चला आपण थोडं वेळ झाकण लावून ठेवायचं आहे.
चला 30 सेकंद झालेला आहे. आपण आता आपला टोमॅटो बघूया. बाकी मसाले यामध्ये टाकायचे आहेत. ही आपली अद्रक लसण पेस्ट, जाड जाड वाटायचा, एकदम बारीक नाही वाटायचा याला. यानंतर एक छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. 30 सेकंद आपण याला छान फिरवून घ्यायचं आहे. तेल मी कमीच टाकलेलं आहे, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त तेल टाकू शकता. आपण आता आपला भोपळा टाकून घ्यायचा आहे. भोपळा टाकल्याच्या नंतर आपण छान मसाला यामध्ये मिक्स करून घ्यायचा. तर ही भाजी माझ्या फार आवडीची आहे, माझ्या फार मनाच्या जवळची भाजी आहे ही, मला फार आवडते. जर तुम्ही भगरची भाकर करत असाल त्याबरोबर तुम्ही ही भाजी करा, पण यामध्ये आपण अद्रक लसूण कोथिंबीर वगैरे टाकायचं नाही, फक्त हिरवी मिरची आणि शेंगदाणे टाकायचे. यामुळे काय होईल, खायला पण छान लागेल. पोटभरीचा प्रकार आहे हा. छान मिक्स करून घेतलेला आहे. आपण त्याला काय करायचं आहे, 1 मिनिटासाठी छान वाफ येऊ द्यायची आहे. चला आपण झाकण चेक करायचं आहे काढून. तर खाली चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला ह्या भाज्या कुठल्याही करताना. चला तर हे अर्ध प्रोसेस आपलं झालेलं आहे. चला तर आता पुढचं प्रोसेस करायचं आहे. शेंगदाणे आहेत, जाडसर वाटलेले शेंगदाणे आहेत, साधारण 50 ग्रामच्या आसपास शेंगदाणे असतील. हे टाकून आपण 1 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. यामुळे काय होईल, हे शेंगदाणे छान वाफले जातील. चला 1 मिनिट झालेला आहे, आपण आता काढून घेऊया. आता आपण हे छान फिरवून घ्यायचं आहे तळापासून. जर आपल्याला अशा सुक्या भाज्या करायच्या असतील किंवा कमी तेलातल्या भाज्या करायच्या असतील तर जाड तळाची भांडी घ्यायची. यामुळे काय होतं, खाली चिकटत नाही किंवा लागत नाही. चला शेंगदाणे आपण छान मिक्स करून घेतलेला आहे. आपण त्यामध्ये गरम पाणी टाकूया. तर आपल्याला भाजी सुकी बनवायची आहे तर थोडंसं पाणी आपण टाकून घ्यायचं आहे. तसंही हा भोपळा फार लवकर शिजतो, त्याला काय फार वेळ लागत नाही. हळदी टाकलेली आहे, तुम्हाला दाखवायला विसरली आहे. आपण काय करायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकून भाजी झाकण लावून ठेवायची आहे. थोडा वेळ मीडियम गॅसवरती भाजी ठेवायची आहे. जेव्हा पण आपण याला झाकण लावू तर वेळोवेळी याला चेक करायचं आहे. असं नाही की झाकण लावायचं निवांत बसायचं. चला मंडळी, आपण भाजी चेक करायची आहे. चला तर भाजी आपली छान झालेली आहे. पाणी पूर्ण सुकलेलं आहे, थोडंफार पाणी आहे, एवढं तर असावं कुठल्याही भाजीमध्ये, जास्त पण सुकं सुकं नसावं. भाजी शिजली का आहे हे चेक करण्यासाठी आपण भोपळा थोडासा हे करून बघायचं, भाजी शिजली का ते कळेल. चला सर्वात शेवटी आपण आता खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे. गॅस बंद करायचा आहे. भाजी छान फिरवून घ्यायची आहे. आता सर्विंग बॉल मध्ये काढून घ्यायची आहे. चला कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काशी bhoplyachi bhaji कशी करावी हे मी तुम्हाला दाखवले आहे. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असंच आपण नेक्स्ट recipe सह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी रहा.